नमस्कार. चित्रपटसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. एक सुप्रसिद्ध अभिनेत्री तिच्या आईच्या मृत्यूला स्वतःला जबाबदार असल्याचं सांगत आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ती सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच बॉबी डार्लिंग. नुकतंच दिलेल्या एका मुलाखतीत तिने मोठा धक्कादायक खुलासा केला आहे. आईचा विषय काढताच ती ढसाढसा रडू लागली. ती म्हणाली की माफ करा आई, मी माझ्या आईचे दागिने चोरले आणि घरातून पळून गेले. मी ते चांदणी चौकात विकले. मला तीस हजार रुपये मिळाले होते. मी परदेशातून परत आल्यावर पप्पांनी मला सांगितले की माझ्या आईच्या तोंडून निघालेलं की तुझा सर्वनाश होऊन जाऊ दे. पप्पांनी आईला समजावलं की शाप देऊ नकोस, पण आईच्या तोंडून आधीच निघालेलं मी बर्बाद व्हावं असं तिची इच्छा होती आणि पहा मी झालेच. याच नैराश्यात अनेक दिवस तिची आई ही अंथरुणाला खिळत राहिली व अखेर तिने या जगाचा निरोप घेतला. त्यामुळे आईची हत्या मीच केली असे तिने सांगितले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बेबी डार्लिंग ही अभिनेत्री आवडते का? कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.